नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बुधवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक आपल्याला जबरदस्त क्रॅश पाहायला मिळाला. आता हा जबरदस्त का म्हणता म्हणावा लागेल, कारण ज्या वेळेस मार्केट टॉपला असतो ना, या टॉपवरून जेव्हा मार्केटमध्ये क्रॅश होतो हा अशाच प्रकारचा असतो. म्हणजे निफ्टीमध्ये जे आपल्याला जो काय क्रॅश पाहायला मिळाला निफ्टीमध्ये, हा किती पर्सेंटचा होता? जवळपास दीड पर्सेंटचा होता. म्हणजेच इंडेक्स लेवलला जेव्हा दीड पर्सेंटची गिरावट येते, क्रॅश येतो ना, तेव्हा ही तेव्हा हा क्रॅश खूप मोठा समजला जातो. कारण एखाद्या शेअरमध्ये एक दोन पर्सेंट जेव्हा क्रॅश होतो तेव्हा एवढं काही वाटत नाही, पण जेव्हा इंडेक्समध्ये ज्यावेळेला तीनशे तीनशे पॉईंट क्रॅश होतं मार्केट, त्यावेळेला ही म्हणजे हा जो क्रॅश आहे हा खूप मोठा समजला जातो. त्यामुळे मित्रांनो, ओव्हरऑल मार्केटमध्ये ज्यावेळेला पॅनिक सिच्युएशन येते त्यावेळची ही त्यावेळेला अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि मार्केट मागच्या काही दिवसांपासून ज्या प्रकारे टॉपला चाललं होतं, दिवसेंदिवस जसं एक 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 जे काही म जे काही मेजर आकडा होता असतो तो पार करत जसं चाललं होतं, जसं आपण पाहिलं वीस हजार, वीस हजार पाचशे, एकवीस हजार, एकवीस हजार पाचशे अशा ज्या काही लेवल आहेत ह्या निफ्टीने काही अवधीतच म्हणजे छोट्याशा अवधीतच क्रॉस करत करत पुढे निघालं होतं. त्यामुळे एकदम टॉप लेवलला, एकदम टॉप म्हणजे टॉप लेवलला मार्केट येऊन पोचलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक छोटंसं कारणसुद्धा पुरेसं ठरतं अशा मार्केटला खाली ढकलण्यासाठी. आणि आपण ते आज बुध म्हणजे बुधवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये अनुभवलं. नॉर्मल स्थितीमध्ये मार्केट चाललं होतं आणि एक निगेटिव्ह जी काही न्यूज आली कोरोना व्हायरसची, या एका न्यूजमुळे बऱ्याच इन्व्हेस्टरना प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी एक कारण मिळालं. आणि हे कारण कोणासाठी होतं? जे शॉर्ट टर्मसाठी मार्केटमध्ये येतात त्यांच्यासाठी. उलट लाँग टर्म इन्व्हेस्टरसाठी ही सर्वात मोठी अपॉर्च्युनिटी असते, कारण पूर्ण मार्केटमध्ये, संपूर्ण मार्केटमध्ये भयावह स्थिती असते आणि अशा वेळेला जे चांगले चांगले शेअर्स आहेत त्यामध्ये सुद्धा पॅनिक सिच्युएशन सिच्युएशन असते आणि बरेच जण अशा शेअरना सेल करण्याचा प्रयत्न करतात आणि असे शेअर्ससुद्धा मग आपल्या ले ले ज्या चांगल्या लेवलपासून, टॉप लेवलपासून खाली येण्यास सुरुवात होते सुरुवात होते. मग मित्रांनो, जे चांगले चांगले शेअर्स आहेत, ज्या कंपन्या खूप चांगल्या परफॉर्मन्स करतात, ज्यांचा बिझनेस खूप चांगला आहे, अशा कंपन्या जेव्हा अशा एक्सटर्नल कारणामुळे आपल्याला चांगल्या लेवलला बाईंगसाठी मिळतात तेव्हा खरं तर ही अपॉर्च्युनिटी आपण सोडता कामा नये. जर आपल्याकडे रिझर्व्ह फंड असेल, आपण जर मॅनेज करून ठेवलेला फंड असेल तर तो अशा वेळेला आपल्याला यूज करता येतो. पण अशा छोट्या मोठ्या करेक्शनमध्ये रिटेल इन्व्हेस्टरच्या मनामध्ये अशा मार्केटमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि ही भीती त्याला मार्केटमधून एक्झिट करण्याससुद्धा कारणीभूत ठरते. कारण जी भीती तो घेऊन मार्केटमध्ये येतो ती भीती काय येते त्याला, कारण त्याने मार्केटमध्ये अशी परिस्थिती पाहिलेली नसते आणि अशा परिस्थितीसाठी मानसिकरित्या तो तयार नसतो. पण ज्यांनी मार्केटमध्ये जवळपास पाच ते आठ दहा वर्षाचा टाईम काढलेला आहे ना, अशा इन्व्हेस्टरना बरोबर माहिती असतं की ही जी सिच्युएशन येते ही खरी बाईंग अपॉर्च्युनिटी असते. आणि ओव्हरऑल जेव्हा मार्केटमध्ये अशी परिस्थिती येते तेव्हा तर खऱ्या अर्थाने सर्वच कंपन्यांमध्ये आपल्याला सेल जसा लागलेला असतो ना असा सेल पाहायला मिळतो. आणि जे जे हाडाचे इन्व्हेस्टर असतात ना, जे खरे इन्व्हेस्टर असतात ना, लाँग टर्म इन्व्हेस्टर, ते अशा परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त बाईंग करण्याचा प्रयत्न करतात. अशाच काही कंपन्या ज्या आपल्याला डिस्काउंटमध्ये अवेलेबल आहेत त्या कंपन्यांचा जो काय अभ्यास आहे ना तो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामधील पहिली कंपनी आहे Indian Railway Finance Corporation Limited, जिला आपण I R F C म्हणतो. या शेअरमध्ये आपल्याला आज जवळपास साडेसात पावणे आठ पर्सेंटची गिरावट म्हणजे हा क्रॅश पाहायला मिळाला. सुरुवातीच्या फेजमध्ये एकदम नॉर्मल हा म्हणजे ऑलमोस्ट टॉपसुद्धा गाठला होता, ऑल टाईम हायसुद्धा आपण म्हणू शकतो आजच त्याने अचीव केला होता. आपण पाहू शकतो बावन्न वीक हाय एकशे चार आणि तो आजच्याच दिवशीचा म्हणजे बुधवारच्या ट्रेडिंग ट्रेडिंग सेशनचा होता. आणि त्यानंतर मात्र या शेअरमध्ये सुद्धा मार्केट क्रॅश झाल्याबरोबर जी काय पॅनिक सेलिंग आलेली पाहायला मिळते आणि मग तिथून साडेसात पर्सेंटचा क्रॅश आपल्याला या शेअरमध्ये दिसतोय. परंतु ओव्हरऑल जर या कंपनीचा परफॉर्मन्स बघितला तर आपल्याला इथे दोनशे बहात्तर पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न दिसत आहेत. पण हे गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि गव्हर्नमेंट कंपनीच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो की या कंपन्या जवळपास आहे ना दोन ते तीन वर्ष कधी कधी एकाच फेजमध्ये असतात, कुठल्याच प्रकारचे रिटर्न नाही. म्हणजे अक्षरशः इन्व्हेस्टरचं आहे ना पेशन्स टेस्ट केलं जातं या कंपन्यांमध्ये. आणि अशा कंपन्या ज्या वेळेस पडायला लागतात, आपण इथे पाहू शकतो हा जो फेज आहे हा जवळपास हा फेज कन्सोलिडेटेड म्हणता येईल. इथे कुठल्याही प्रकारचं रिटर्न नव्हतं आणि बरेच इन्व्हेस्टर ह्या सिच्युएशनमध्ये आहे ना ह्या वेळेमध्ये की जे शेअर्स आहेत ना विकून बाहेरसुद्धा पडले असतील आणि असं तसं नाही कंपनीला नावं ठेवून बाहेर पडले असतील. त्याचं कारण हा एवढा जो पिरियड आहे ना हा एवढा एवढा पिरियड हे पॅनिक झेलण्याची त्यांची सवय नसते. आणि त्यानंतर मात्र जो काय कंपनीने ब्रेकआउट दिला, जी काय तेजी पकडली, ही तेजी आपण पाहू शकतो एकतर्फी तेजी, आणि या एकतर्फी तेजीमध्ये जवळपास दोनशे पर्सेंटचे रिटर्न कंपनीने कमवून दिले. आपण पाहू शकतो गेल्या एक वर्षाचा परफॉर्मन्स, या एक वर्षाच्या परफॉर्मन्समध्ये आपण पाहू शकतो दोनशे पर्सेंटचे रिटर्न कंपनीने कमवून दिले. म्हणजेच काय की दोन तीन वर्ष ती कंपनी एकाच फेजमध्ये असते, पण नंतरच्या एक वर्षामध्ये पूर्ण जे काय पेशन्स टेस्ट केले असतं ना, या सर्वांचं जे काय जे काय फळ असतं ना आपण म्हणतो ना ते एक वर्षामध्येच मिळून जातं. तर ही कंपनीसुद्धा खूप चांगली कंपनी आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काही गव्हर्नमेंटचे रेल्वे प्रोजेक्ट्स आहेत या सर्वांना फायनान्स पुरवण्याचं काम ही कंपनी करणार आहे. ही कंपनीसुद्धा एक लार्ज कॅप कंपनी आहे. जवळपास सव्वा करोड सव्वा लाख करोडचं या कंपनीचं मार्केट कॅप आहे.
आणि या शेअरचा जो मजबूत सपोर्ट आहे ना तो ऑलमोस्ट आहे ना सत्तर रुपयाच्या आसपास आहे. आणि इथपर्यंतच्या लेवलमध्ये जर ही कंपनी आपल्याला जर मिळाली ना, अवेलेबल झाली तर मित्रांनो बिनधास्त या कंपनीमध्ये आपण बाईंग करावी, काही प्रॉब्लेम येणार नाही. ही कंपनी नंतर आपली जी काही रिकव्हरी आहे ना ही दाखवणारच आहे. आणि सत्तरच्या खाली जर हा शेअर घसरला तर त्या या शेअरचा नेक्स्ट जो सपोर्ट आहे ना तो पन्नास ते पंचावन्नच्या आसपास मिळेल. म्हणजे या लेवलमध्ये जर ही कंपनी आपल्याला बाईंगसाठी मिळाली आणि हे कधी मिळेल, जर मार्केटमध्ये अजून जर पॅनिक सिच्युएशन झाली, प्रेशर जर अजून वाढला तर ही स्थिती येऊ शकते. हा शेअर इथून इथपर्यंत येऊ शकतो आणि अशा वेळेला आपण या शेअरला कॅच करू शकतो. पुढची कंपनी आपण बघूया जी आहे रेल्वे सेक्टरमधीलच, जिचं नाव आहे I R C T C. आणि या शेअरमध्ये सुद्धा आपल्याला साडेसात पर्सेंटचा क्रॅश पाहायला मिळाला. गेल्या सहा महिन्याचा जर परफॉर्मन्स पाहिला तर या कंपनीने जवळपास तेवीस पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न दिलेले आहेत. एक वर्षाचा परफॉर्मन्स पाहिला तर इथे चोवीस पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न आहेत. आणि म्हणून मगाशी पाहिलं आपण बघितलं, ज्या वेळेला गव्हर्नमेंट कंपन्या एका फेजमध्ये असतात तेव्हा तो फेज जास्तीत जास्त एक दोन वर्षाचा सुद्धा असू शकतो. अशा वेळेला आपल्याला या कंपन्यांमध्ये म्हणजे हे जे काही पॅनिक आहे ना हे आपल्याला सहन करता आलं पाहिजे. हा फेज जर आपण बघितला कुठल्याही प्रकारचं रिटर्न नाही, पण इथे जी बाईंग अपॉर्च्युनिटी होती, म्हणून आपण म्हणतो ना जेव्हा ट्रेन उभी असते ना तेव्हाच तिथे तिच्यामध्ये चढायचं असतं. एकदा का तिने स्पीड पकडला आणि जर अशी पळती ट्रेन आपण पकडण्याचा प्रयत्न केला तर ॲक्सिडेंट पक्का असतं. त्यामुळे हा जो फेज आहे हा खऱ्या अर्थाने बाईंग अपॉर्च्युनिटी होती. ऑलमोस्ट ना सहाशेच्या खाली पण एक वेळ हा शेअर घसरला होता. आणि ओव्हरऑल जर आपण बघितलं ना तर ऑल टाईम हायपासून जवळपास चाळीस ते पन्नास टक्के हा शेअर क्रॅश झालेला होता. आणि आत्ता काही म्हणजे ज्या काही मागच्या एक महिन्यापासून बघितलं ना तर या शेअरमध्ये आता आपल्याला तेजी आलेली पाहायला मिळते. आपण पाहू शकतो एक महिन्यामध्ये चौदा पर्सेंट, हा आजचा जर सात पर्सेंटचा जर क्रॅश वगळला ना तर ह्या जवळ जवळपास वीस पंचवीस पर्सेंट एक महिन्यामध्ये या शेअरने तेजी पकडली होती. म्हणजेच जर हा शेअर आपल्याला एका चांगल्या लेवलला जर मिळाला ना, म्हणजे तो तो जो फेज आहे तो ऑलमोस्ट सातशे साडेसातशे प च्या आसपासचा येतो. जर या लेवलला जर हा शेअर आपल्याला बाईंगला मिळाला तर जरूर मित्रांनो ही संधी आपण सोडू नये. म्हणजे इथे जर आपण ही संधी सोडली तर परत ही संधी, कारण मार्केट ज्या वेळेला क्रॅश होतं ना तेव्हाच अशा चांगल्या चांगल्या कंपन्या आपल्याला क्रॅश झालेल्या पाहायला मिळतात. आणि जेव्हा पूर्ण मार्केट क्रॅश असतं ना त्यावेळेला बिंदास, मगाशीच सांगितलं ना, बिंदास आपण या शेअर्समध्ये बाईंग करावी, आपला पैसा नक्की बनणार आहे. आणि कंपनीचा जो बिझनेस आहे हा जो रेल्वे तिक रेल्वे तिकीट बुकिंगचा जो बिझनेस आहे हा हा पूर्णतः मोनोपॉली बिझनेस आहे. कारण ऑनलाईन तिकीट बिझनेसचा जो काय बिझने जो काय बिझनेस आहे आणि जेव्हा ऑनलाईन तिकीट बुकिंग केले जाते त्यावेळेला I R C T सीचं प्लॅटफॉर्म वापरलं जातं, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे ही कंपनीसुद्धा आपण लाँग टर्मसाठी कन्सिडर करू शकता. खूप अजून या कंपनीला मजल मारायची आहे. रेल्वेचं जाळं पूर्ण देशामध्ये पसरलेलं असेल आणि एकदा काही पसरलं की मग या कंपनीचा बिझनेस तुफान चाललेला आपल्याला पाहायला मिळेल.
तिसरी जी कंपनी आहे ती सुद्धा रेल्वे सेक्टरमधीलच आहे, rail Vikas Nigam limited R V N L जिला आपण म्हणतो. या शेअरमध्ये सुद्धा साडेसहा पर्सेंटचा क्रॅश आपल्याला पाहायला मिळतोय. या कंपनीचं कंपनीने सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं रिटर्न कमवून दिलं आहे आणि कोविडमध्ये ही जी कंपनी आहे ही दहा रुपयापर्यंत खाली आली होती आणि त्यावेळेला खरी अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी होती बाईंग करण्याची, परंतु बऱ्याच जणांनी त्यावेळेला फक्त बघण्याचं काम केलं आणि जेव्हा ह्या शेअरमध्ये तेजीचं वातावरण निर्माण झालं त्यावेळेला मात्र मग बऱ्याच जणांनी हिला कॅच करण्याचा प्रयत्न केला. आपण पाहू शकतो हा जो फेज आहे हा फेज हा कित्येक वर्ष म्हणजे जवळपास एक दोन वर्ष या शेअरमध्ये कुठल्याही प्रकारचं रिटर्न नव्हतं आणि इथे सुद्धा बऱ्याच जणांनी म्हणजे मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, माझ्या परिचयातील काही लोकांना I P ओसुद्धा लागला होता या कंपनीचा आणि जवळपास आता विचार करा वीस रुपयापासून वीस रुपयाचा जो शेअर होता बाईंग म्हणजे ऑलमोस्ट साडेसातशे क्वांटिटी आणि या साडेसातशे क्वांटिटी आहे ना अशाच विकून कित्येकजण बाहेर पडले आणि आता जे कंपनीने रिटर्न दिलं आहे हे जवळपास आपण बघू शकतो ओव्हरऑल किती पर्सेंट रिटर्न दिसत आहे, साडेसातशे पर्सेंटचे पावणे आठशे पर्सेंटचे रिटर्न दिसत आहेत. म्हणजेच हे जे रिटर्न आहेत ना हे कमवण्यासाठी मित्रांनो एवढा वेळ हा जो काय पॅनिक सिच्युएशनचा जो हा पार्ट आहे ना हा आपल्याला सहन करावा लागतो आणि हे जो सहन करतो ना त्यालाच अशा प्रकारचे रिटर्न कमवता येतात. या कंपनीने गेल्या एक वर्षामध्ये जवळपास दीडशे पर्सेंटचे रिटर्न कमवून दिले आहेत. आता ही जर कंपनी आपल्याला पुन्हा एकदा जर चांगल्या लेवलला मिळाली म्हणजे हे आपण लेवल फाइंड आउट करू शकतो. जर ही लेवल ही आपण लेवल काढली ना तर ऑलमोस्ट दीडशेच्या आसपास जर हे हा जर शेअर आपल्याला अवेलेबल झाला किंवा दीडशे एकशे चाळीसच्या आसपास तर मित्रांनो खऱ्या अर्थानं आपल्यासाठी ती पुन्हा एकदा बाईंग सिच्युएशन किंवा बाईंग अपॉर्च्युनिटी आहे असं म्हणता येईल. आणि त्याच्याही खाली म्हणजे एकशे पन्नास एकशे चाळीसच्या खाली एकशे वीसपर्यंत जर आपल्याला मिळाला तर हा आपल्याला एक सपोर्ट झोन इथं पुन्हा दिसतोय जो आहे एकशे वीसच्या आसपास. इथपर्यंत जर शेअर आपल्याला काही एक्सटर्नल कारणा कारणामुळे जर मिळाला ना बाईंगसाठी तर आपल्यासाठी याच्यापेक्षा चांगली कोणतीच गोष्ट होऊ शकणार नाही. म्हणून मित्रांनो ही जी हा जो क्रॅश आहे ना या क्रॅशमध्ये असे जे चांगले चांगले शेअर्स आहेत ना, जे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत ना, अशा कंपन्यांचे शेअर जर आपल्याला म्हणजे नुसतेच हे रेल्वे सेक्टरमधील नाही, आपण या तीन चार तीन कंपन्या बघितले यांचे शेअर नाही, जर इतर कोणते बरेच बऱ्याच कंपन्या अशा आहेत ज्यांचा अभ्यास करून आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. असं नाही की या चॅनेलवर किंवा कोण माझ्याकडून किंवा इतर यूट्यूबवर करून कडूनच मिळालेल्या टिप्सवर किंवा त्यांच्याकडून मिळालेले शेअर्स आहेत त्यांच्यामध्येच इन्व्हेस्टमेंट करावी. आपण सर्वांचं ऐकावं, असं म्हणतात ना, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं, त्याप्रमाणे आपलाही अभ्यास आपण करावा, त्याप्रमाणे आपण इन्व्हेस्टमेंट करावी. यापुढची कंपनी आहे RailTel corporation of India limited, म्हणजे जिला रेलटेल म्हणतात. या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला आठ पर्सेंटचा क्रॅश दिसतोय आणि ओव्हरऑल जर या कंपनीचा परफॉर्मन्स बघितला तर आपल्याला दीडशे एकशे अडतीस पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न दिसत आहेत. आपल्याला ह्या कंपनीमध्ये सुद्धा एक कन्सोलिडेटेड फेज पाहायला मिळतोय जो जवळपास एक दीड वर्षाचाच आहे आणि इथे सुद्धा शेअर होल्डरना अक्षरशः पॅनिक सहन करावं लागलं. पण त्यानंतर एक ब्रेकआउट जो मिळाला त्याच्यानंतर कंपनीने आपण या लेवलपासून जर हे रिटर्न पकडले तर किती होत आहेत, जवळपास दोनशे पर्सेंटचे. म्हणजे जो या शेअरना पॅनिकमध्ये जो होल्ड करून ठेवून श-, शकतो ना, अशांनाच अशा प्रकारचे रिटर्न्स कमवता येतात. आणि या कंपनीचा एक वर्षाचा जर परफॉर्मन्स बघितला ना तर एक वर्षामध्ये कंपनीने सव्वाशे पर्सेंटचे रिटर्न रिटर्न कमवून दिलेले आहेत. मित्रांनो, ही कंपनीसुद्धा आपल्याला जर दोनशे किंवा दोनशे वीसच्या आसपास जर ह्या कं-, ही कंपनी आली खाली, मार्केटमधल्या जे काय आता सिच्युएशन आहे त्याप्रमाणे जर या मार्केट या शेअरमध्ये क्रॅश झाला आणि दोनशे वीस किंवा दोनशेच्या आसपास जर आपल्याला बाईंगसाठी मिळाली तर ही मित्रांनो आपण संधी यांना सोडू नये, कारण या कंपन्यांचा बिझनेस आहे ना भविष्यामध्ये जबरदस्त वाढणार आहे. कारण रेल्वे सेक्टरमधील ह्या ज्या कंपन्या आहेत ना वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये वेगवेगळ्या कंपन्या काम करतायत. म्हणजे कम्युनिकेशन, टेलिकम्युनिकेशन कम्युनिकेशनचं जे काही काम आहे ना हे या कंपनीकडे आहे. वायफाय वगैरे आपण जे रेल्वे स्टेशनवर पाहतो हे पुरवण्याचं काम या कंपनीकडे आहे. त्यामुळे या कंपन्यांचा बिझनेस भविष्यात वाढणारच आहे. रेल्वे सेक्टरमधील अजून एक कंपनी जिचं नाव आहे आयरकॉन इंटरनॅशनल लिमिटेड, ही कंपनीसुद्धा बुधवारी आपल्याला पाहायला मिळत आहे आठ पर्सेंट याच्यामध्ये सुद्धा क्रॅश होता. या कंपनीचा ओव्हरऑल परफॉर्मन्स पाहिला तर या कंपनीसुद्धा तीनशे पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न दिलेत. इथे सुद्धा एक फेज आपल्याला पाहायला मिळतोय. गव्हर्नमेंट कंपन्या मित्रांनो, जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो ना अशा कंपन्यांमध्ये तेव्हा ही गोष्ट आपल्याला लक्षात यायला पाहिजे की या कंपन्यांमध्ये कन्सोलिडेट जो फेज असतो ना हा दोन दोन तीन तीन वर्षापर्यंतचा असतो, पण नंतर मात्र एकाच वर्षामध्ये हे सर्व कव्हर केलं जातं आणि म्हणून या कंपन्यांचा आपल्याला परफॉर्मन्स मिळतो. इथे सुद्धा आपल्याला माह-, ब-, कितीतरी असे शेअर होल्डर असतील की ज्यांनी या शेअरला विकून बाहेर पडले असतील, कारण कुठल्या प्रकारचं रिटर्नच मिळत नाही. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की हा शेअर विकावा आणि दुसऱ्या इन्व्हे-, शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करावे, पण नंतरचे रिटर्न जे आपण बघतोय हे रिटर्न एकदम शार्प, म्हणजे आपण जर कॅल्क्युलेशन बघितलं तर ह्या शेअरमध्ये आपल्याला जे रिटर्न दिसतील ते पण जवळपास दोनशे पर्सेंट आहे. आपण पाहू शकतो दोनशे पर्सेंटपेक्षा पण जास्त रिटर्न या कंपनीने कमवून दिलेले आहेत, अगदी किती सहा ते सात महिन्याच्या पिरियडमध्ये. म्हणजेच आपल्याला ही जर हा अभ्यास जर करता आला, कंपन्यांचं नेचर जर ओळखता आलं ना, बिझनेस जर आपल्याला ओळखता आला ना, तर मग अशा कंपन्या फाइंड आउट करणं आपल्यासाठी कुठलं अवघड जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट जरूर करा, खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न मिळतील. जे कोण इन्व्हेस्टर असतील, ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर या कंपन्यांना लाँग टर्मसाठी होल्ड करा. या कंपन्या अजूनही मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला कमवून देऊ शकतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.